मंडळी नमस्कार. सध्या सेंद्रिय शेती, जैविक शेतीला काळाची गरज मानलं जातं आहे आणि सेंद्रिय शेतीकडे, जैविक शेतीकडे मोठ्या प्रमाणात शेतकरी राजा बळीराजा त्या ठिकाणी वळतोय. त्यामध्येच दहा ड्रम थेअरी नावाची एक शेती सध्या त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात गाजते आणि मोठ्या प्रमाणात शेतकरी राजा दहा ड्रमच्या माध्यमातून शेती पिकवतोय, दहा ड्रमच्या माध्यमातून फळबागा त्या ठिकाणी पिकवतोय. माझ्यासोबत वाखरी तालुका पंढरपूरमधील शुभम बागल नावाचा एक तरुण शेतकरी आहे. या शेतकऱ्याने आपल्या केळीच्या या प्लॉटमध्ये दहा ड्रम थेरीचा वापर केला आणि दहा ड्रम थेरीच्या वापरातून या केळी पिकामध्ये या प्लॉटमध्ये भन्नाट बदल असा झाला. सर्वसामान्य शेतकरी जे केळी उत्पादक आहेत त्यांच्या केळीची वेन त्या ठिकाणी त्या प्लॉटमधली वेन सहाव्या महिन्यानंतर, सातव्या आठव्या महिन्यानंतर सुरू होते. पण दहा ड्रममुळे शुभमच्या या केळी शेतीमध्ये असा फरक पडला मंडळी की सहाव्या महिन्यामध्ये त्या ठिकाणी सर्वत्र येण सुरू झाली आणि त्यामुळे शुभम त्या ठिकाणी समाधानी, कारण पुढे चार महिन्यानंतर हार्वेस्टिंग सुरू होणार आहे आणि दहा महिन्यामध्ये अकरा ते बारा लाखांचं उत्पन्न शुभमला या ठिकाणी मिळणार आहे. रासायनिक खताचा सत्तर टक्के खर्च मंडळी शुभमचा दहा ड्रममुळे वाचलाय. शुभमला दहा ड्रम थेअरी वापरण्यासाठी सहकार्य करतात ते शेतीतज्ञ नानासाहेब कदम, रिटायर पोलीस अधिकारी आहेत. तरुण शेतकऱ्यांना त्या ठिकाणी जे तरुण शेतकरी शुभमसारखे शेतामध्ये राबताय, काबाड कष्ट करताय, अशा तरुण ते शेतकऱ्यांना त्या ठिकाणी मार्गदर्शन करून त्या शेतकऱ्यांना चांगली उभारी देण्याचं काम गेल्या काही वर्षांपासून नानासाहेब कदम दहा ड्रम थेरीच्या माध्यमातून करताय. शुभमला दहा ड्रम थेरीचा वापर केल्यानंतर काय बदल जाणवला आणि दहा ड्रम थेरीचं काय वैशिष्ट्य असतं ही सगळी माहिती केळी उत्पादक असताना शुभम आणि शुभमला मार्गदर्शन करणारे नानासाहेब कदम यांच्याकडनं आपण जाणून घेत आहोत. शुभम नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
किती प्लॉट आहे हा सगळा?
सत्तावीसशे रोप आहेत, दोन एकर क्षेत्र आहे.
बरं, दोन एकर. बरं, कधी लागवड केली होती याची?
सत्तावीस जुलै रोजी.
सत्तावीस जुलै. कशी लागवड कशी केली ही?
प्लेन प्लेन रानावरती नंतर बोध बांधला.
प्लेन केली, नंतर बोत वगैरे बांधले. आज तर बोतची साईज आता फार म्हणजे उंच झाली, मग एवढं कसं काय बोत चढवला मग?
पहिल्यांदा काय केलं आपण, सायका केला, त्यामध्ये शेणखत वगैरे टाकून परत एक सिंगल पॉवर टिलरचा रिवर्स मारला.
हां, बरं बरं, हां. आणि मग हे केलं, बोत चढ. आता किती हाईट झाली असेल बोतची साधारण?
क दोन फूट झाले असेल,
दोन फूट. ज्यावेळेस रोपं लाव रोपं लावली, कुठली व्हरायटी ही?
दीड ते दोन फूट. जैन जैनची जी नाईन.
जैनची जी नाईन. रोपं सगळी उगवली, सगळं व्यवस्थित सुरू झालं.
हो हो.
मग खत पाणी व्यवस्थापन कसं होतं?
यामध्ये प्रामुख्याने चार ते पाच आळवण्या घेतल्या आपण, नंतर स्प्रे वगैरे घेतले.
बरं बरं. आळवण्यामध्ये काय काय वापर केला?
आपल्या दहा ड्रम थेरीमधील ई एम आहे, परत फाय स्ट्रोक आहे, D F one solution, मायक्रोन्यूट्रनचे आहेत,
बरं. रासायनिकचा वापर केलाच नाही का मग?
एक तीस टक्के,
बरं. आणि बाकी सत्तर टक्के सगळं दहा ड्रम.
सत्तर टक्के जैविक. हां,
दहा ड्रमचा फायदा काय जाणवतो आता इथं, म्हणजे काय बदल काय जाणवतो?
बदल म्हणजे यामध्ये सहाव्या महिन्यामध्ये वेन चालू झाली आहे आणि बुंद्याची साईज वगैरे भरपूर आलेली आहे, तीस इंच.
बरं. सरासरी सातव्या महिन्याच्या पुढे येऊन चालू होते.
हां, सातव्या महिन्यात पुढे चालू होते, आप सा सहाव्या महिन्यात चालू झाली वेन.
बरं. हां, आता किती माल अपेक्षित आहे सगळा?
साधारण यामध्ये सत्तावीसशे रोपं आहेत, त्यामध्ये आपण पंचवीसशे रोपं धरलेली आहेत.
बरं बरं, दोनशे रुपये इकडे तिकडं, हां, शे शेजारी साईजची वगैरे धरूया.
दोनशे रुपये. हां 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 साधारण एक घड पंच पंचवीस किलोचा धरलेला आहे आपण सरासरी.
हां, पंचवीसशे रुपये. हां, बरं बरं, हां हां,
आणि पंचवीसशे रोपांचा पंचवीस किलो घडाने होते एक साठ ते पासष्ट टन माल निघेल.
हं, हं. बरं, साठ ते पासष्ट टन, त्याप्रमाणे रेट मिळेल. आता वीस बावीस रुपये रेट आहे.
आता वीस बावीस रुपये दर चालू आहे.
समजा साठ रुपये, साठ की जरी टन धरला, वीस रुपये, सात दुणे बारा लाख रुपये उत्पन्न धरूया सरासरी अंदाजे.
हां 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 हो हो.
बारा लाखातला खर्च किती आला मग?
खर्च साधारण एक दोन लाख रुपये झाला असेल.
बरं, म्हणजे रासायनिकपेक्षा खर्च वा वाढला का कमी झाला?
हां, कमी झाला दहा ड्रम थेरीमध्ये.
बरं बरं. दहा ड्रम थेअरीचा वापर कधीपासून सुरू केला आहे?
साधारण एक दोन वर्ष झाली असतील, दोन वर्षापासून चालू आहे, सर्व पिकांसाठी चालू आहे.
बरं बरं, हां. इतर कुठल्या पिकांसाठी वापर केला होता?
कांदा आहे, डाळिंब आहे, ऊस आहे, टोमॅटो वगैरे आहे.
बरं बरं, त्यात काय बदल वाटला?
बदल नक्कीच आहे, कारण मालाची क्वालिटी ही भरपूर झाली, म्हणजे चांगल्या प्रकारे व्यवस्थित झालेली आहे.
बरं, हं, हं. आता याचं पाण्याचं नियोजन कसं आहे? जमीन तर काळी दिसते सगळी ही.
पाण्याचं नियोजन ड्रिप पद्धतीने आहे आपली.
बरं, हां.
हां, वापसा कंडिशनवर पाणी आपण देतो. आता घड वेन चालू असल्यामुळे जरा थोडं जास्त देतो.
आता इतर मित्रांची पण केळीच्या बागा असतील, तुझ्या ह्या केळीच्या बागेमध्ये सहा महिन्यात घड सुरू आले, मग इतर मित्र ज्यावेळेस बघायला आले असतील त्यावेळेस काय चर्चा झाली मग?
हो हो. वेन लवकर चालू झाली आहे.
बरं, हां, सहाव्या महिन्यात विण सुरू आले, पुढे चार महिन्यानंतर हार्वेस्टिंग होईल.
हां, सहाव्या महिन्यात चालू झाली, हार्वेस्टिंग होईल.
दहा महिन्यामध्ये दहा लाख उत्पन्न आपण धरूया, मग बरं वाटतंय म्हणजे.
हां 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 बरं, होय होय नक्कीच.
बाकी ऊस आहे, इतर पिकं आहे.
ऊसापेक्षा वगैरे चांगलं वाटतं म्हणजे.
बरं, केळीमध्ये याला कष्ट पण पाणी पण भरपूर लागतं म्हणतात ना?
पाणी साधारण थोडंफार जास्त लागतं, एवढं काय म्हणजे जास्त लागतं असं नाही.
बरं, आपण असं मोकळं सोडून देऊन चालत नाही, वापसा कंडिशनवर पाणी द्यावं लागतं.
नाही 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 मोकळं पाणी पाट हां वापसा कंडिशनवर पाणी.
बरं, ठीक आहे. कदम साहेब नमस्कार.
नमस्कार.
आता ते दहा ड्रमचं मार्गदर्शन शुभमला करताय, मग काय ते थेरी काय नेमकी?
येस, सर्वात महत्त्वाचं, जागतिक हवामानाच्या बदलांमुळं महाराष्ट्र आणि भारतीय शेती ही समस्याग्रस्त झालेली आहे.
हं, हं,
गेली सत्तर वर्ष आपण रासायनिक खतं औषधांच्या व्यवस्थेवरती आपली भारतीय कृषी व्यवस्था ही अवलंबून होती आणि मोठ्या प्रमाणात याचा अतिरेक वापर झाला, पाण्याचा अविवेकी वापर झाला आणि त्यामुळं बऱ्याचशा जमिनीच्या समस्या निर्माण झाल्या.
हं,
त्याचबरोबर हे बदलत्या हवामानामुळं रोग प्रतिकारक क्षमता कमी झाली झाडांची आणि त्यामुळं रोगांना बळी पडण्याचं मोठ्या प्रमाणात दुष्टचक्र शेतकऱ्यांना पाहायला मिळायला लागलं.
बरं,
मग अशा या काळामध्ये जमिनीची सुपीकता कायम राहील, वरम निरंतर त्याचा सेंद्रिय कर्ब वाढत राहील, त्याचबरोबर जमिनीखालची अन्नद्रव्य ती पीक व्यवस्थित घेऊ शकेल आणि त्याचबरोबर पाण्याचा पी एच असेल, जमिनीचा पी एच असेल आणि सर्वात महत्त्वाचा ज्या निविष्ठा आपण वापरतो, उदाहरणार्थ याच्यामध्ये आपण एक डी एफ वन नावाचं निविष्ठा वापरतो दहा ड्रममध्ये, तर त्या सल्फेट बेस ते द्रावण आहे, त्याचा पी एच हा अतिशय कमी ठेवलेला असतो की जेणेकरून तो पिकांना ते सल्फेट बेस उत्तम प्रकारे उपलब्ध होतं आणि त्यामुळं सूक्ष्म अन्नद्रव्यांचं खूप छान व्यवस्थापन दहा ड्रम कृषी तंत्रज्ञानामध्ये होतं.
हं, दहा ड्रममध्ये
आत्ता शुभमनी सांगितल्याप्रमाणे दहा ड्रमचं तंत्रज्ञान आज आपण डाळिंब, ऊस, त्याचबरोबर कांदा, केळी, कापूस, सोयाबीन अशा सर्व पिकांमध्ये हे सगळं दहा ड्रम कृषी तंत्रज्ञान आपण वापर करतोय. ह्या दहा ड्रमचं तंत्रज्ञान संशोधन करायला जवळपास दहा वर्ष लागलेली आहेत. यामध्ये प्रामुख्यानं नारायणगावचे मुख्य शास्त्रज्ञ आणि जगातील सर्वात मोठी आपल्या फार्मर प्रोड्युसर कंपनी असलेली Sahyadri farmers producer company Nashik याचे संचालक, कृषी संचालक श्री मंगेश भास्कर आणि त्यांचे स्नेही डॉक्टर शिवाजी कांबळे आणि त्यांचा एक दहा लोकांचा दहा लोकांची एक टीम आहे, त्या टीमने हे दहा ड्रम कृषी तंत्रज्ञान विकसित केलेलं आहे.
त्यांनी तयार केलं.
याला भारत कृषी रत्न पद्मभूषण डॉक्टर भटकर सर यांनी सायंटिफिकरित्या याच्यावरती उत्तम प्रकारचं सगळ्या गोष्टीमध्ये असलेलं संशोधन हे जाणून घेतलं, त्याचं पृथक्करण केलं वैज्ञानिक आणि आज ते चांगल्या प्रकारे लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम चाललं आहे.
त्या दहा ड्रम म्हणजे काय? ड्रम असे दहा वेगळे असतात का?
दहा ड्रम याचा अर्थ जे आपण वेगवेगळ्या निविष्ठा तयार करतो, जी ई एम बी एस काही आपल्याकडे आहे, इफेक्टिव्ह मायक्रो ऑर्गॅनिझम असं ते आता ई एम ई एम आहे, डिकम्पोजर आहे, देशी कल्प आहे, त्याच्यानंतर आता डी एफ वन झालं, माशार्क आहे, त्याच्याबरोबर तुमचं जे काही इतर सूक्ष्म अन्नद्रव्यातले घटक असतात, लॅक्टोबॅसिल असेल, बेसल, तर हे सगळे आपण आपल्या इथंच तयार करतो.
निविष्ठा कोणत्या निविष्ठा कोणत्या कोणत्या त्या? बरं बरं बरं
आता याच सल्फेट बेस डी एफ वनचा बाहेरचा खर्च जर बघितला तर तो जवळपास अडीच ते तीन हजारापर्यंत जातो, पण तोच खर्च आम्हाला इथं फक्त सहा ते सातशे रुपये फक्त बनवण्यासाठी खर्च येतो. आणि याचा पी एच उत्तम असल्यामुळं लवकर ॲपटेक करण्याची कारणं याच्यामध्ये घडतात. आणि आता डॉक्टर पंजाबराव कृषी विद्यापीठ, पंजाबराव कृषी जैविक मिशन आपल्या महाराष्ट्रामध्ये सुरू झालेलं आहे आणि अख्खा जग हे आता विषमुक्त, रेसिड्यू फ्री सेंद्रिय शेतमाल मागतंय आणि दहा ड्रम कृषी तंत्रज्ञानामुळं हे लवकर आम्हाला शक्य झालेलं आहे. आणि आत्ता त्याचे बरेचसे प्लॉट आम्ही निर्यात पण करतोय दरवर्षी. मग त्याच्यामध्ये द्राक्ष असेल, बेदाना असेल, आता हा शुभमचा केळीचा प्लॉट आहे, हाही यावर्षी निर्यात होईल. आणि लवकरच आम्ही पंढरपूरमध्ये, मी पोलीस अधिकारी असल्यामुळं आम्ही सेवानिवृत्त पोलीस अधिकाऱ्याची एक सेवानिवृत्त पोलीस प्रक्रिया सहकारी संस्था आम्ही स्थापन केलेली आहे. त्याचे संचालक प्रवर्तक माझ्यासोबत आज आलेले आहेत आणि पंढरपूरमध्ये कायमस्वरूपी येणाऱ्या वारकऱ्यांना हे प्रशिक्षण उपलब्ध व्हावं याच्यासाठी देखील आमचा आता प्रयत्न चालू आहे.
संस्था काढणार आहे. आता हे दहा ड्रमचा खर्च कसा नेमका असतो?
याचा खर्च अतिशय अल्प आहे. ह्या दहा ड्रम उभारणीचा खर्च म्हणजे शुभमसारखं युनिट जर आपण उभा केलं तर एक वीस ते बावीस हजारामध्ये हे ड्रम आपल्याला उभा करता येतात.
पुढे किती वर्ष चालतं ते मग?
हे वर्षानुवर्ष चालतात, कारण त्या ड्रमला कुठल्याही प्रकारची हानी पोचत नाही, काही नाही, काही नाही, काही नाही.
बरं.
आणि हे सगळं रिप्रोड्यूस बेस असल्यामुळं आपल्याला फक्त ते रिप्रोड्यूस करत राहावं लागतं. त्यासाठी लागणारं ताक असेल, गूळ असेल, एवढाच खर्च याच्यामध्ये जनरली होतो. याचं प्रशिक्षण केंद्र नारायणगाव इथं आहे, तिथं जाऊन जर प्रशिक्षण केलं तर उत्तम प्रकारचं शेतीमध्ये तुम्हाला वेगळं पण त्यामध्ये दिसेल.
बरोबर. खर्च कमी आहे तुम्ही म्हणताय.
हो
मग आता दहा ड्रमचं तुमचं द्रावण ते सगळे आणि रासायनिक, मग कसं त्याचं वापर करायचा?
हो हां. आता रा तसं पाहिलं तर प्रत्येक शा शेतीशास्त्रामध्ये किंवा कुठल्याही शरीरशास्त्रामध्ये रसायन हे आवश्यकच आहे. म्हणजे दहा ड्रममध्ये सुद्धा रसा रसायन आहेत, पण ते थोडंसं वेगळ्या नैसर्गिक फॉर्ममधले काही खर्च जवळपास सत्तर टक्क्यांनी आपल्याकडे कमी येतो.
रासायनिक खतं. बर बर.
म्हणजे आता उदाहरणार्थ ऊसाचं जर आपण उदाहरण घेतलं तर ऊसामध्ये चाळीस ते पन्नास साठ सत्तर हजारापर्यंत रासायनिक खताचा आता आप आपल्याकडं मोठ्या प्रमाणात खर्च येतो.
खर्च येतो, खर्च. हां.
तो आमच्याकडे आठ हजार रुपये सीमित केला आहे आम्ही फक्त आठ हजारामध्ये शंभर टन ऊस उत्पादन काढतो.
बर बर.
आता शुभमच्या ह्याला पाहिलं तर त्यांचा रोपांचा खर्च जर सोडला तर खत व्यवस्थापनाचा लाख ते दीड लाख रुपये खर्च झाला असता, तो सीमित झाला आमच्या पस्तीस चाळीस पन्नास हजारच्या आसपासच चाळीस ते पंचेचाळीस हजारपर्यंत तो खर्च झालेला आहे.
कमी झाला. बरोबर.
आणि ही सगळी व्यवस्था अनुभवली पाहिजे शेतकऱ्यांनी, अनुभवल्यानंतरच याचे सगळे परिणाम तुम्हाला पाहायला मिळतील. आणि आज महाराष्ट्रामध्ये बऱ्यापैकी सगळीकडे हे प्लॉट्स तुम्हाला यशस्वी झालेले उपयोगी पड पड पडत आहेत.
ह्याच्यामुळं म्हणजे जमिनीची सुपीकता बी, म्हणजे माती पण आता भुसभुशीत झाली आपण बघतोय.
हां, माती भुसभुशीत झाली, ह्याच्यामध्ये जीवाणूची संख्या वाढलेली दिसेल तुम्हाला, ह्युमस चांगला दिसेल तयार झालेला. आणि आता थोडंसं आता आपण उशिरा आलो, याच्यामध्ये गांडूळ सुद्धा तुम्हाला जर खाली गेला असतो तर गांडूळ सुद्धा उप आपल्याला दिसतात. महत्त्वाचं काय, ई एम आणि डिकम्पोजर हे जमिनीखालच्या सहा ते दीड ते दोन फुटापर्यंतचे जेवढे काही सूक्ष्म अन्नद्रव्य आहेत ते उत्तम प्रकारे उपलब्ध करून देण्याचं काम हे ई एम आणि डिकम्पोजर बेस हे दहा ड्रम कृषी तंत्रज्ञान असल्यामुळं त्याची उपयुक्तता आपल्याला चांगली भासते, जे इतर शास्त्रामध्ये कमी प्रमाणात भासते.
सर्वसामान्य शेतकऱ्याला परवडू शकतं हे वापरणं.
अतिशय परवडू शकतं. आता तुम्ही शुभमचं उदाहरण घ्या, शुभमच्या वडिलांचं उदाहरण घ्या, त्यांची एक पारंपरिक शेती बघितली तर खूप मोठी शेती आहे. एवढ्या मोठ्या शेतीचा खर्च हा अवाढव्य खर्च झाला असता, पण शुभमनी आणि त्यांच्या वडिलांनी दोघांनी मिळून हे दहा ड्रम उत्तम प्रकारे या ठिकाणी उभा केलेला आहे. आणि त्यांचे नातेवाईक रवी भोसले, जे आता त्यांच्याकडे जवळजवळ सत्तावीस एकर द्राक्ष ह्या दहा ड्रमवरती आहे आणि याशिवाय त्यांच्याकडे पपई, ऊस याही काही गोष्टी त्यांच्याकडे आहेत. अशा पद्धतीचे बरेच लोक सध्या आमच्याकडे उपलब्ध आहेत.
आता इथं हे दहा ड्रम जे मग मग जैविक म्हटलं जातं का सेंद्रिय म्हटलं जातं, कसं मग काय?
हे आपल्याला जैविकमध्ये मोडतं, हे प्राकृतिकमध्ये मोडतं, हे सेंद्रियमध्ये मोडतं, परंतु सेंद्रिय शेती संदर्भातले जे काही नॉर्म्स असतात ते नॉर्म्स थोडेसे वेगळे असतात.
सेंद्रियमध्ये. हां हां. हं. बरोबर. हां
तीन वर्षानंतर त्याचं हे झालं पाहिजे, तर ते प्रोसेस आता सध्या चालू आहे आमची.
हां. बर बर. हां.
आणि दोन तीन वर्षामध्ये हा आमचा अनुभव आहे. तीन वर्षानंतर ज्यावेळेस रासायनिक खतांचा खर्चच हा शून्यावरती येईल, फवारण्याचा खर्च शून्यावरती येईल, त्यावेळेस खऱ्या अर्थानं हे शंभर टक्के विना खर्चाची शेती झाली असं म्हणायला आपल्याला हरकत नाही.
हं. हं.
याच्यामधले काही नैसर्गिक घटकांमुळे याची टिकवण क्षमता चांगली आहे, चव चांगली लागते. उदाहरणार्थ गेल्या वर्षी आम्ही केशर आंब्याला आपण वेखंड मिरची लसूण आणि त्यासोबत एक ह्याचं फवारण्या घेतल्या होत्या आम्ही, की जे जेणेकरून त्याची नैसर्गिक गोडी वाढू शकेल.
हं. वाढली. हां.
ज्येष्ठ मधाची ज्येष्ठ मधाची फवारणी गेल्या वर्षी आम्ही एका केशर आंब्याच्या ह्याला घेतली होती.
ज्येष्ठ मधात. बर बर.
म्हणजे असे काहीतरी वेगवेगळे जर तुम्ही घटक त्यात वापरले तर तयार होणारा हा विषमुक्त नैसर्गिक आणि चविष्ट माल जर लोकांपर्यंत पोचला तर ह्याला निश्चित चांगले दिवस येतील असं मला वाटतं या ठिकाणी.
आता दहा ड्रमचं वापर मग ठिबकमधनं करायचा का फवारणी, कसं आहे ते शेड्यूल असतं ते?
आता याच्यामध्ये ठिबक, कारण हे सगळे प्रवाही पद्धतीने दिले जाणारी खतं आहेत सगळी, त्याच्यामुळे ठिबक असलं तर उत्तम.
हां, ठिबक कंपल्सरी. बरोबर.
आणि पाट पाण्याने जर द्यायचं झालं तर थोडंसं याचं वापर जास्त करावं लागेल एवढाच, आणि ते इतर ठिकाणी प पसरल्यामुळं त्याचं थोडंसं वेगळे पण दिसेल.
आणि फवारण्या?
पण पाट पाण्याने सुद्धा सध्या बऱ्याच ठिकाणी चालू आहे.
बरोबर.
आणि ठिबक तर सगळ्यात फवारणी तर काय तुम्ही ह्याच्यामधूनच करायच्यात, सगळ्या फवारणी करण्याच्या यंत्रामुळे फवारणी करू शकतो.
आणि फवारण्या? बरं बरं.
आता फवारण्याचे यंत्र पण चांगले निघालेले आहेत, त्याच्या माध्यमातून पण आपण फवारणी करतो.
हं, हं.
आता तो पण आता प्रयोग आम्ही आता चालू केला आहे, यंत्रामार्फत सुद्धा आता फवारणीचं यंत्र आम्ही चालू केलेलं आहे सध्या.
हं. म्हणजे दहा ड्रम जी थेरी आहे तुमची सर्वसामान्य शेतकऱ्याला परवडण्याजोगी.
अतिशय परवडण्यासारखी आहे, अतिशय.
हं.
ज्याला खऱ्या अर्थानं शेतकरी व्हायचं आहे, शेती करायची आहे, ज्याला शाश्वत शेती करायची आहे, ज्याला निसर्गाला धरून शेती करायची आहे, अशा सगळ्या माणसांसाठी दहा ड्रम हे कृषी तंत्रज्ञान उपयोगी आहे. आणि भारतरत्न कृषी भारत कृषीरत्न पद्मभूषण डॉक्टर विजय भटकर सरांसोबत जी कृषी वैज्ञानिक टीम आहे त्याच्यामध्ये मला आणखी एक उल्लेख करावा वाटतो तो डॉक्टर अमोल पाटलांचा. ते रसायनशास्त्राचे पी एच डी आहेत, त्यांनी पण केळीमध्ये खूप मोठं संशोधन केलं, लवकरच ते जगासमोर येणार आहे. तर अशा पद्धतीने ही जी टीम आहे, मग ते दहा ड्रमचे मंगेश भास्कर असतील, कांबळे सर असतील किंवा अमोल पाटील असतील, ही सगळी मंडळी, ही तरुण मंडळी रोजच्या रोज विचारविनिमय करून काय नेम नेमकं जगासमोर शेतकऱ्यांसमोर चांगलं मानता येईल, कसं त्याचा खर्च कमी होईल याच्यासाठी सध्या धडपडत आहेत.
हं. हं. शुभम, आता ही दहा ड्रम थेरीचा वापर केला, शेती चांगली झाली, तरी पण या केळी पिकाला अडचण काय भासली, म्हणजे मुख्य अडचण काय जाणवली?
मुख्य अडचण म्हणजे यामध्ये पानांवरती करपा वगैरे याचं प्रमाण कमी आहे.
बर बर. हां, म्हणजे दहा ड्रमच्या वापरामुळे.
हम्म. दहा ड्रमच्या वापरामुळे.
बर.
हां,
आणि इतर आता मित्रांच्या केळीचे प्लॉट त्यांचं कसं झालं, रासायनिकचा वापर तिकडं आहे?
रासायनिकचा वापर पण आहे, पण त्यामुळे खर्च जास्त होतो ना.
बर.
हम्म.
हां. आता ही लागवड कोणता लागवड हंगाम चांगला असतो आता याला केळीला?
तर यामध्ये आता आपल्याकडे ब export चालू आहे, त्यामुळं केली म्हणजे कोणत्याही महिन्यात केली तरी
बर. हं. अंतर कसं ठेवलं आहे?
अंतर सात बाय पाच आहे.
सात बाय पाच.
हम्म, हम्म.
मग म्हणजे योग्य आहे का कसं का?
हां, सात बाय पाच हे स्टँडर्ड अंतर आहे. हम्म.
बर बर. आता माती पण भरपूर लावली, बुंदे एकदम हाईट वाढवली बोधाची वगैरे, त्याचा काय परिणाम जाणवला का वेगळा?
हां हां. परिणाम काय असा वेगळा जाणवला नाही.
बर.
हम्म.
केळीला माती लागली, बुडाला माती चांगली लागली ना बुंद्याला?
हो हो.
बर.
हम्म.
त्यामुळे घड वगैरे आता किती घड कसे ठेवले आता?
आता आपण अ, दहा ते अकरा घड ठेवणार आहेत, साधारण दहाच घड ठेवणार आहेत एक्सपोर्ट क्वालिटीसाठी क्वालिटीसाठी.
बर. दहा ड्रम शेती सुरू केली, केळी फुलली.
हम्म.
आता दहा ड्रमचा वापर करून इतरही चांगले पिकं फुलले गेले, रासायनिक खर्च वाचलाय, जमिनीची सुपीकता वाढते, समाधानी आहे का?
हम्म. हो हो. हां. हो हो, नक्कीच.
तर मंडळी, आपण पाहिलं शुभम बागल, केळी उत्पादक तरुण शेतकरी आणि त्याला सहकार्य करणारे नानासाहेब कदम. दहा ड्रम थेरीचा वापर शुभमने आपल्या केळी शेतीच्या प्लॉटमध्ये केला आहे. खर्च त्या ठिकाणी सत्तर टक्केपेक्षा स खर्च या ठिकाणी कमी आला. शुभमला या ठिकाणी वैशिष्ट्य याचा प्लॉटचं एक मिळालं की सहा महिन्यामध्ये येण सुरू आले आणि पुढच्या काही महिन्यामध्ये त्या ठिकाणी प्लॉटचं हार्वेस्टिंग होईल. त्यामुळे शुभम समाधानी आहे. शुभम समाधानी काय आहे? शुभमचा प्लॉट त्या ठिकाणी चांगला फुलला आहे आणि प्लॉट फुलवता फुलवता शुभमची त्या ठिकाणी शेतीसुद्धा त्या ठिकाणी रासायनिक होण्यापासून त्या ठिकाणी वाचली आणि शेतीसुद्धा आता त्या ठिकाणी कसदार झाली, जैविक झाली. कारण हा सगळा ताळमेळ जो साधून आला हा दहा ड्रम या नाविन्यपूर्ण थेरीमुळे. मंडळी, असेच नवनवीन व्हिडिओ, अशाच नवनवीन यशोगाथा आपल्याला रोज पाहायचे असतील तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.